निवडणूक आयोगानं विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं मतदार याद्यांचे विशेष पुनर्निरीक्ष पुनर्निरीक्षण कार्यक्रम नियोजित केला आहे. त्याप्रमाणे विशेष शिबिरांचं आयोजन केलं जाणार आहे. त्याचप्रमाणे उपक्रम पुढीलप्रमाणे: दिनांक सहा ऑगस्ट ते वीस ऑगस्ट प्रारूप मतदार यादीवरील दावे आणि हरकती स्वीकारण्याचा कालावधी. दिनांक दहा अकरा ऑगस्ट व दिनांक सतरा अठरा ऑगस्ट रोजी विशेष शिबिरांचं आयोजन करण्यात येणार आहे. तर सदर दिनांकास मतदान केंद्रस्तरीय अधिकारी यांनी संबंधित शिबिराच्या ठिकाणी उपस्थित राहणं अनिवार्य करण्यात आलं आहे. तर सदर शिबिरामध्ये मतदान केंद्रस्तरीय अधिकारी यांचा सहभाग देखील महत्त्वाचा राहणार आहे, अशी माहिती हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे सहाय्यक मतदान नोंदणी अधिकारी तथा तहसीलदार सुशील बेल्लेकर व निवडणूक नायब तहसीलदार संजय पुजारी यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवली आहे. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.